हा दाखव दाखव असं पूर्ण.
नमस्कार मंडळी, आज चाललाय दाजी कुठे रे? मुंबईला.
मुंबईसाठी.
मुंबईसाठी. तर आमच्या भावानं काय नवीन चॅनल खोललाय, त्याच्यावर टाकतो कुत्र्यांचा व्हिडिओ. तर बघूया. हे बघा भाऊ, बघू दाखव बघू कुठला. अरे काय कुणाला बघून बघतोय भाऊ? टायगर, छोटा टायगर, नोन्नीवाला छोटा. हा तर चला जाऊया.
गाडी तुला पाहिजे.
दाजी तयारी बियारी कर, निघू आता आपण. चला. काय म्हणशील, व्ह्यू ये ना तुम्ही तुला? होय रे, काय टक्कर आलाय भाऊ आज आमच्या, काय आज सुट्टी देत नाही.
5 मिनिटं झाले टाकून, पण व्ह्यू काय येणार आता?
येणार येणार.
5 मिनिटं जायला.
डिलीट नको करू.
लेट नाही.
भविष्यातील मोठा युट्यूबर आहे अनिकेत शिंदे, अनिकेत वाईन्स.
ते बघतोय किती किती जणांनी बघितलंय.
डायरेक्ट बाहेरच दाखवणार.
डायरेक्ट तिथंच दाखवतो रे. नवीन युट्यूबर, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, अनिकेत वाईन्स.
काय तर प्रायव्हसी केलं.
एक लाईक आहे.
भाऊ भाऊ तू पण जा की असं थोडं थोडं थोडं.
ब्लॉग काढायचा.
ब्लॉग बनवतो, युट्यूब ब्लॉग.
बॅग लेके आ, बॅग लेके आ.
चला आज जाऊ. सगळी फॉलो आहे ती दाजी, 50 वर गेले.
लाईव्ह दिले.
लाय
पीछे आना पड़ेगा, कुछ भी कर, सीधा सीधा से पीछे आ जा.
हे ती मागड
लोग में बेइज्जती हो जाएगी.
मोठा मामा झोपल्याला. निघाल दाजी बॅग बिग घेऊन. दाजी दाजी गाडी गळायला लागली काय? लवकर काय येऊ नको दाजी तू आता.
गाडी जाते की तुम्हाला?
आमची गाडीच गळती. बसलो असतो दाजी पुढं.
लोकल मागे बसतो.
अरे ब्लॉगरला पुढे बसू देत नाही. चाललोय आता. काय किती जण आहे?
चलो.
चलो गाडी घुमाव.
लाईट.
अरे धीरे से धीरे से भाव. मग टफ टफ भाववाला आलाय आमच्याकडे, युट्यूबवाला, टफ युट्यूबवाला.
लाईट, कॅमेरा,
ronnaldo मला टफ आहे रे.
ronnaldo टफ आहे. टाटा गेला घरच्या. ए जातो आम्ही, बघून घे.
मागं काय आहे का?
चला
ए झाड आहे ते
कुठं झाड दिसना ती पण.
अरे कंपाऊंड तुझ्यासाठी ठेवलंय ते करायचं.
तू.
कोण होता अमर?
ए बाबा, मेन भावना झाड लावले भरपूर.
लगा कशा कशातनं रगात आलं, पण झाड लावले.
झाड लावले आम्ही
कशा कशात ना
भरपूर. ह्याच्यात ना रागात आला कशा कशात. तुला काय सांगून पटायचं. जरा जरा ऑफ रोडिंग करूया आपण. लवकर लावा रे गाणं.
आवाज कर घ्या.
दिल में
ब्लॉग बनव एकदम.
मासं पकडतात काय?
हा,
पाणी बघ किती चाललंय हो.
ब्लॉग बनव यांचा व्हिडिओ
काढ.
का हिसाब लग जाए, बोले वो तो लगे के रब्बा।
बघू दाजी मूर्ती.
पाठव की
गणपती कुठला बुक केलायस बघू. मस्त आहे, मस्त आहे.
दाजी, मला पाठव की फोटो.
भाऊ तुझी भाऊ नाही बुक केली. हो हा, हो हो.
इकडं इकडं
हा, कसं आहे 90चा कमाल.
ध्यानाला बसलाय, ध्यानाला.
कुठल्या ध्यानाला बसलाय?
90च्या
90च्या ध्यानाला बसलाय.
आंटीच्या आंटीच्या आंटीच्या.
आंटीच्या का 90च्या? पिल्लूच्या. हो.
काम करणार त्यांना.
हा, ही गाडी लावा जागा आहे का नाही तर. आलो फायनली उडपी रेस्टॉरंट.
इथे ना.
फायनली पोचलो उडपीला. हा.
जाग्यावर बसल गाडी नेला मला बसवतो.
<laughs> हे निल्या, मागे जाऊ दे, नाश्ता टाकून.
अरे आपलं मेंदूवडा आहे का बघू.
बरं, येऊ दे, येऊ दे.
अरे अशी दाब नाही ऐकता येईल ना रिवर्स मध्ये.
थांब आशिंग. ए दाजी, तू
अरे एवढी जागा दाबायला पाहिजे ना.
जाऊ दे.
आधी खाऊया मग भांडा.
<laughs> आधी खाऊया मग भांडूया. मुलांनो, अशा तऱ्हेने <laughs> अक्षरशः त्या ब्लॉग बंदी म्हणते त्याला घालायची चिड्डी नाही.
कॉफी नाही इथली बाहेर.
हा, पेलो. या साईडला बसू.
तिथं मी बसल्या मेंदू वडा भेटत
भेटतो मेंदूवाडा. भाऊ ये ना, घुस.
भरपूर एडिटिंग करायला लागणार त्याला.
नाही.
करायला लावा.
<laughs> हे बसून घ्या. हे लवकर दे दाजी, 3:45 वाजले.
मी काय नाही, मी नट पाडणे
दाजी, लवकर ऑर्डर दे. काय देणार आहेस?
जे तुम्हाला आवडेल ते.
मेंदूवडा आहे.
अहो, कधी असतो मेंदूवडा? आम्ही येईल तर एवढ्या लांब नाही मेंदूवडा नाही. काय आहे? भाव
मेंदू नाही.
फक्त सकाळच्या 11 वाजेपर्यंत.
काय नाव लिहिले तुमचे? उडपी ना? उडपी आहे तुम्हाला काय? उत्तप्पा माझा उत्तप्पा.
काय घ्यायचं भाऊ? उत्तप्पा खाल्ला का? चांगले मसाला डोसा, मसाले डोसा.
हे आमचे दोन मसाला डोसा.
मसाला डोसा. ए, कोण काय खाणार आहे?
दोन मसाला डोसा.
दोन मसाला डोसा.
वाटा मसाला डोसा, चार मसाला डोसा
एक ओनियन उत्तप्पा.
ऑनियन. हाँ, जल्दी लेके आओ.
हो बाई, काय हा प्रकार?
हा हा, कसं आहे, फेम मध्ये येतोय ना लवकर.
अरे अशा तऱ्हेने कधी लाजायचं नसतं भाऊ, भरपूर खायचं असतं.
मार खायला
<laughs> भाऊ काय म्हणशील, यांच्याकडे येईल तेव्हा आपल्याला मेंदूवडा काय गावतो? हा
वड्याला काय असतं माहित आहे?
वाड्याला काय असतं म्हणजे कशाला नावाला उडपी दिलं का यांनी?
वाड्याला होल असतं.
होल म्हणजे उडायचं उडपी म्हणजे. सुजल काय मग
काय नाही, निवांत महिना झालाय आमचा गाव.
नवीन तुझा पण यूट्यूब चॅनल केलाय ना?
नवीन नाही, जुनाच आहे.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
हा,
लस्सी पण आहे इथं.
सबस्क्राईब करा. काय आहे भाऊ, दाजीला आज कितीला बुडवायचा?
घट्ट लस्सी आहे, घट्ट लस्सी.
हा दाजी आज काय बजेट काय आहे तुझं?
लिंबू सरबत आहे, मिल्क शेक पण आहे.
होय दाजी, बजेट काय आहे तुझं?
किटकॅट शेक आहे का?
काय खाण्याचं बजेट असतं आमचं.
होय का?
Chikoo milk shake, cold coffee, cold coffee, cold coffee काय?
दाजी आज लय खुश आहे. जातो जातो. नाही नाही, आम्ही हेच पिणार आहे.
पिस्ता मिल्क शेक, coffee coffee.
काय रे, कॉफी काफी. चला खाऊन निघूया. लवकर आणा, लवकर आणा.
डोसा पण आमचा आहे ना?
ए डोसा, ए डोसा थोडी मागवलाय आपण.
आपण मसाला डोसा मागवलाय.
मसाला डोसा चार पण मागवला.
4 मसाला डोसे.
जायला दाजी तू काय मागवलं?
तर तू काय मागवलेलं? उत्तप्पा.
ओले उत्तप्पा.
तो भाव काय म्हणला त्या दिवशी, तू काय खाल्लं? आम्ही खाल्लेला उत्तप्पा.
हा
तू मागवलाय मसाला डोसा.
ठीक आहे, इथं
घे घे.
तूच ऑर्डर दिलीस, त्याच्यात रेकॉर्डिंग प्रूफ पण असेल.
तो घे, अजून येते की दोन. चालू कर.
भाऊ किती राहिलं कडे चालू पण केलंस?
चव बघतो रे, तुम्हाला परत ताप नको.
ते बघतो आपल्याला. <laughs> थांब, आला आला आला
आला.
आला आला, थांब. कशी आहे टेस्ट भाऊ? एक नंबर. छान आहे. दाजीसाठी काय नाही दाजी, आता आम्ही जेवून घेतो. तू बस तसा, हा खाऊन घेतो आम्ही. ठीक आहे. कसं ध्यानात राहत नाही भाऊ. कसा झाला नाश्ता भाऊ? चला आता सोडू दाजीला. का बसणार आहेस?
टाकू ना.
म्हणून
फोडून टाक, दमा दमान टाक.
दमा दमान टाक रे. अमरचं बोल.
अमरचं बोलला.
अरे हळूहळू रे,
तेच की दमा काय
फोडून फोडून ते तिकडं बाहेर
होय होय, पा इथं समोर बघ.
थारच्या बाजूलाच
जुनी साडी.
जुन्यातली थार आहे काय?
मी असू दे आता कसं थार आहे ना.
जुन्यातली थार आहे.
Old is gold.
दाजी जाऊ शकतोस तू.
मग मांडलाय
पंप चालू कुठं आहे?
बनवायला कुठं दाखवायला.
दाजी चड्डी चेंज निघाले बघ, त्यांनी चेक केलं. अक्षरशः वडूजच्या स्टँडवर मी लागा चड्डीने फिरू.
सगळं भरलंय.
बघ तिकडून सीटा पण आला.
म्हटलं पूर्ण खाली होतं म्हटलं.
चालतंय दाजी, जातो मी. हा <laughs>
हे काय उतरले की ठाणा गाडी आली, ठाणा, चला चला.
मध्ये पब्लिक होता
<laughs> ए उतारली भाऊ, दाजी जा ना इथं, जागा खाली झाली.
अरे बसून घे परत.
बसून घे, बसून घे.
रुमाल तरी टाक.
झालं कोणतं?
गोळा नाही करत ना, बसमध्ये बसून पैसे घेऊन घेत मागे राहायचं.
अरे 15 ते 25 बुकिंग आहेत रे, रिझर्व आहेत. म्हणून मागेच पकडली सिटी. आता हे उतरून.
हा भाव चालू.
ड्रायव्हर म्हणतोय आलतू फालतू बसवू नको, मी वडत नाही गाडी, आधी मध्ये थांबवणार.
<laughs>
खटाव, पुसेगाव, कोरेगाव, सातारा. लाल परी रे.
कोण लाल परी? <laughs> आईला भावाच्या चड्डी दाखवत दाखवत लाल परी. दाजी घे बसून चल.
जागा ठेवली आहे 27 पकडून. नाही तर खाली होणार तर बस खाली होणार.
चल.
आहे का गाडी?
हा?
आम्हाला माहिती आहे.
काय ना.
गाडीत काय आहे का म्हटलं?
गाडीत काय दिसत नाही सध्या तरी.
हा, लवकर ये.
सध्या तरी काय दिसत नाही.
मी तुला फोन करतो.
26 27ला येणार ना?
नाही, मी 26ला.
26ला येणार ना तू इथं सकाळी? आणि 25ला बस.
कुठं CNG गाडी?
पण लिवलं कसं नाही?
<laughs> CNG ना?
हा? लिवतं.
<laughs>
वडत नाही वडत.
कितना कितना मांग रहे हो?
कोण गेला काय?
भाऊ बस आता, चालू आहे, चालू आहे बस. <laughs>
तो व्यवहार का ऐसे 3 महीने का तो ही ना अपना.
ए जाऊया की, थांब की दाजीला घालू. ही पण CNG आहे.
भाऊ कुठे
भावानं बोली. अरे हल्ली गाडी. हो हो, स्टॉप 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 स्टॉप, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जावा जावा, पॉज कर.
हा बाय बाय बाय. होय भाऊ, थांबल्यावर पॉज केलाय. चला, अशा तऱ्हेने आपला व्हिडिओ झालेला आहे भाऊ. जाऊ आता घराकडे आपण. कुठे जायला. चल.